नमस्कार, मेघाज रेसिपी मराठीमध्ये तुमचे स्वागत आहे. तर बघू शकताय मस्त झणझणीत आणि चमचमीत असा मटण मसाला तयार झालेला आहे. तर हा मटण मसाला अगदी झटपट असा तयार होतो आणि खायला तेवढाच मस्त असा लागतो. तर मटण मसाला करण्यासाठी इथं मी अर्धा किलो मटण घेतलेला आहे स्वच्छ धुवून. सगळ्यात पहिला मटणाला आपण हळद आणि मीठ लावून घेऊ. यामध्ये पाव चमचा हळद घालू आणि चवीनुसार थोडंसं मीठ घालू. हळद आणि मीठ मटणाला चांगलं लावून घेऊ. हळद आणि मीठ मटणाला लावून झाल्यानंतर 10 मिनिटांसाठी हळद मिठामध्ये मटण मुरत ठेवू. तोपर्यंत आपण मटण मसाल्यासाठी लागणारं वाटण तयार करून घेऊ. त्यासाठी इथं मी मूठभर कोथिंबीर घेतलेली आहे. कोथिंबीर थोडी जास्त घ्यायची म्हणजे मटणाला मस्त अशी चव लागते. अर्धा इंचपेक्षा थोडं जास्त आल्याचे तुकडे करून घेतलेले आहेत. 8 ते 9 लसूण पाकळ्या, 2 सुक्या खोबऱ्याचे तुकडे घेतलेले आहेत. सुकं खोबरं चिरलं तर अर्धी वाटी होईल इतपत सुकं खोबरं आहे. आता हे सुकं खोबरं गॅसवरती मी थोडं भाजून घेणार आहे. तर गॅस बारीक करून अशा पद्धतीने बघू शकताय चाकूच्या सहाय्याने मी सुकं खोबरं भाजून घेत आहे. गॅस मोठा करायचा नाही, नाहीतर पटकन सुकं खोबरं करपतं. तर मस्त खरपूस असं सुकं खोबरं भाजून घेतलेलं आहे. दुसरा सुद्धा सुक्या खोबऱ्याचा तुकडा आपण चांगला भाजून घेऊ. अशा पद्धतीने सुकं खोबरं भाजून घेतल्यामुळं मस्त चुलीवरच्यासारखी चव मटणाला लागते. सुकं खोबरं थंड झाल्यानंतर बारीक असे तुकडे करून घेतलेले आहेत. आता आलं लसूण, कोथिंबीर आणि सुकं खोबरं मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊ. थोडंसं पाणी घालून छान बारीक असं वाटण तयार करून घेऊ. वाटण तयार झालेलं आहे. मी हा मटण मसाला कुकरमध्ये बनवणार आहे. कुकरमध्ये अगदी झटपट असा तयार होतो. त्यासाठी 2 मोठे चमचे मी तेल घेतलेलं आहे. तेलाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालू. एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. कांदा आता चांगला सोनेरी रंगावरती परतून घेऊ. कांदा परतून झाल्यानंतर यामध्ये आता एक मोठ्या आकाराचा टोमॅटो घालू बारीक चिरलेला आणि टोमॅटोसुद्धा कांद्यासोबत मऊसर होईतोपर्यंत परतून घेऊ. तर कांद्यासोबत टोमॅटोसुद्धा चांगला तेलामध्ये परतून घेतलेला आहे. आता यामध्ये हळद मीठ लावलेलं मटण घालू आणि 3 ते 4 मिनिटांसाठी हे मटण चांगलं तेलामध्ये परतून घेऊ. कोणतेही मसाले न घालता सुरुवातीला असंच मटण चांगलं परतून घ्यायचं. मटण थोडं तेलामध्ये परतून घेतल्यानंतर गॅस बारीक करून 2 ते 3 मिनिटांसाठी यावरती झाकण ठेवू आणि वाफेवरती मटण थोडं शिजवून घेऊ.
तर साधारण 2 ते 3 मिनिटं झालेले आहेत आणि बघू शकताय मटणाला थोडं थोडं पाणी सुटलेलं आहे. आता यामध्ये आपण लाल तिखट आणि मसाले घालू. तर इथं मी 4 चमचे घरगुती कांदा लसूण मसाला घेतलेला आहे. आवडीनुसार कमी जास्त करू शकता आणि तुमच्याकडे नसेल तर घरचं लाल तिखट वापरू शकता. 1.5 चमचा मी मटण मसाला घेतलेला आहे. यामध्ये मी गरम मसाला घालणार नाही, त्यामुळे 1.5 चमचा मटण मसाला घातलेला आहे. त्याचबरोबर 1 चमचा धणा पावडर घातलेले आहे. आता लाल तिखट आणि मसाले आपण मटणासोबत चांगलं परतून घेऊ. तेल सुटेपर्यंत लाल तिखट बारीक गॅसवरती चांगलं परतून घ्यायचं आहे. तर तेल सुटेपर्यंत लाल तिखट मी चांगलं परतून घेतलेलं आहे. यामध्ये आता तयार केलेलं वाटण घालू आणि वाटणसुद्धा मटणासोबत परतून घेऊ. एक 3 ते 4 मिनिटांसाठी वाटण चांगलं परतून घ्यायचं आहे. तर वाटण मी मटणासोबत परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये गरम पाणी घालू. तर मटण मसाला जास्त पातळ असा नसतो, सरसरीत असतो, त्यामुळं इथं मी 1 ग्लास आणि वरती थोडंसं गरम पाणी घातलेलं आहे. तुम्हाला जसा घट्ट पातळ हवा आहे त्यानुसार पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता, पण कुकरला मटण पटकन असं शिजतं, त्यामुळं मी जास्त पाणी घातलेलं नाही. तर अशा पद्धतीने बघू शकताय मसाला थोडा सरसरीतच ठेवलेला आहे. चवीनुसार अजून थोडंसं मीठ घातलेलं आहे पाणी घातल्यामुळं. आता चमच्याने थोडं मिक्स करून घेऊ. तर मटण मसाल्याला चांगली उकळी आलेली आहे. गॅस आता मीडियम करून कुकरचं झाकण लावू आणि मीडियम गॅसवरती कुकरच्या 4 शिट्ट्या करून घेऊ. कुकरच्या 4 शिट्ट्या झाल्यानंतर कुकर मी पूर्ण थंड करून घेतलेला आहे आणि तुम्ही बघू शकताय मस्त झणझणीत असा मटण मसाला तयार झालेला आहे. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालू आणि मिक्स करून घेऊ. मटण मसाला थोडा गरम आहे, त्यामुळं थोडी ग्रेव्ही पातळ अशी वाटत आहे, पण थंड झाल्यानंतर अजून घट्टसर असा होतो. झणझणीत असा हा मटण मसाला गरम गरम भाकरी, चपाती, भातासोबत खायला एक नंबर असा लागतो. मटणसुद्धा चांगलं मऊसर असं शिजलेलं आहे. कमी साहित्यात अगदी 20 मिनिटातच हा झटपट असा मटण मसाला तयार होतो. तर तुम्हाला जर ही मटण मसाल्याची रेसिपी आवडली असेल तर एकदा नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू अशाच एका मस्त आणि झटपट रेसिपीसोबत. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.